नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक कशा पद्धतीने जॉईन करायचं आहे ते बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी आपण बाही शिवून घेऊयात आणि नंतर एक एक पार्ट करून अगदी झिरोपासून मी सुरुवात करून सांगते तुम्हाला, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण बाही स्टिच कशा पद्धतीने करायची ते बघूयात. तर बघा, हे आहे आपलं बाही उलटी सारखे आपलं मेन फॅब्रिक उलट सारखं बघून घ्यायचं आहे सर्वात आधी. बघा, हे बघा, अशा पद्धतीने हे आहे आपली बाहीची सरकी बाजू आणि ही आहे बाहीची उलटी बाजू. तर बघा, आता काय करायचं आहे, अस्तर हे बघा, अस्तर व्यवस्थित असं ठेवायचं आहे आणि काय करायचं आहे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, आता अस्तर आपण हे दोन भाग ठेवलेले आहे. ही बाजू जिकून आहे तिकूनच आपल्या अस्तर असं उचलायचं आहे बघा आणि अशा पद्धतीने हे सरळ इथे ठेवून घ्यायचं आहे बघा. आणि व्यवस्थित असं अस्तर म्हणजे याने काय होईल, तुमची बाही एकसारखी जॉईंट होणार नाही आणि परत तुम्हाला उसवायचा याचा प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा, आता आपण व्यवस्थित असं एकावर एक ठेवून घेतलेलं आहे. चला तर बाही कशा पद्धतीने शिवायची आहे ते बघूयात. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, खालून कडेने टीप टाकायची आहे. तर कडेने अर्धा, हे बघा, अर्धा इंच टीप टाकायची नाही, तुम्हाला मी सांगते. हे बघा, अर्ध्यातला अर्धा इंच टीप टाकायची आहे. बघा, एवढी टिपेमध्ये तुम्हाला कपडा जाऊ द्यायचा आहे, अर्धा इंच टाकायची नाही. म्हणजेच हे काय आहे आपलं अर्धा इंच आपण शिलाई कधी टाकतो, जेव्हा आपण बाही आपल्या ब्लाऊजला जॉईन करतो. इथे जी बाहीचा आकार आहे तो आपण ब्लाऊजला जॉईन करतो तेव्हा आपल्याला अर्धा इंच जे माप आहे, अर्धा इंच जे कपडा आहे ते सोडावा लागतो. तर बघा, आता आपण इथे किती अर्ध्यातला अर्धा इंच म्हणजेच आपलं दोन लाईन आपण इथे जागा सोडलेली आहे आणि सरळ सरळ आपल्याला खालून अशी टीप टाकत घ्यायची आहे बघा. तर बघा, खालून आपण दोन लाईन एवढी टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, अस्तर असं बघा फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे. हे बघा, आपल्या मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही, तुम्हाला अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे बघा.
अशा पद्धतीने पूर्ण अस्तरवर तुम्हाला टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आता आपण इथे अस्तरवर टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, अस्तर हे पहा अस्तरवर टीप टाकणे याला म्हणतात धास टीप, धास टीप. आणि हे बघा, आणि नंतर असं अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं. आणि आता म्हणते मी हे बघा तुम्हाला धास टीप टाकणे किंवा फिनिशिंग टाकणे, मी पटपट व्हिडिओ करताना धास टीप टाकायची, फिनिशिंग टीप टाकायची असं बोलत असते, म्हणजे तुम्हाला समजलं सुद्धा पाहिजे. तर बघा आता अस्तर असं आतमध्ये फोल्ड केलेलं आहे आपण. आता काय करायचं आहे तुम्हाला, याच्यावर वरती फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे बघा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बरोबर व्यवस्थित कपड्यावर हात ठेवून फिनिशिंग टाकताना, फिनिशिंग टीप टाकताना काळजीपूर्वक फिनिशिंग टीप टाकायची आहे. कुठे मिरीगिरी पडते का हे सुद्धा लक्ष देऊन तुम्हाला फिनिशिंग टीप टाकायची आहे. सर्वात आधी आपण फिनिशिंग टीप टाकून घेऊया तिथे. तर बघा आपण फिनिशिंग टीप टाकत घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, वरतून आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित सगळीकडून आपल्या बाहीला अशा पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. आणि जे शिल्लकचं फॅब्रिक आहे आपलं ते इथे आपण कटिंग करून घेऊयात. जे आपलं एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते आपल्याला सर्व बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा बाहीचं आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन झालेलं आहे. दुसरी बाहीसुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला इथे तयार करून घ्यायची आहे. बघा बघा आपली बाहीसुद्धा इथे तयार झालेली आहे. हे बघा दोन्ही बाह्यासुद्धा मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. बघा हे बघा आता काय करायचं आहे, आता घ्यायचं आहे तुम्हाला कटोरीचा भाग. आपण सर्वात आधी आता फ्रंट भाग जॉईन करून घेऊयात. हे बघा हे आहे बेल्ट आणि हा आहे आपला कटोरीचा भाग. तर बघा मी प्रिन्सेस कट आकार व्यवस्थित अस्तर आणि मेन फॅब्रिक ठेवून घेतलेला आहे. बघा आपलं मेन फॅब्रिकची ही सरकी बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे, त्याच्यावर आपलं अस्तर ठेवलेलं आहे. आणि आता आपण गळ्यावर टीप टाकून घेऊयात. तर बघा गळ्यावर टीप टाकताना सुद्धा इथे अर्धा इंच कपडा सोडायचा नाही. अर्धा इंच कपडा केव्हा सोडायचा आहे तुम्हाला बघा, तुम्ही जेव्हा तुमचं ब्लाऊज इथे जॉईन करता तेव्हा तुम्हाला अर्धा इंच कपडा सोडायचा असतो. परत सांगते, तेच लक्ष देऊन बघा.
इथे अर्ध्यातला अर्धा इंच कपडा सोडायचा आहे, म्हणजेच आपल्याला दोन लाईन आपल्याला कपडा सोडायचा आहे. आणि हे बघा, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पूर्ण हे हा जो पूर्ण गळा आहे आपला बघा, पूर्ण गळ्याला एकसारखी शिलाई आली पाहिजे. एकसारखी शिलाई म्हणजे कशी बघा, हे बघा पूर्ण असं एकसारखं या बाजूने सुद्धा अशीच शिलाई आणि या बाजूने सुद्धा आपल्याला एकसारखा कपडा सुटू द्यायचा आहे. बघा हे बघा, तुम्हाला मार्जिन करून दाखवलेलं मी. बघा बघा सगळीकडून आपला सारखाच कपडा सुटला पाहिजे. तुम्हाला जर नवीन असेल, जर कपडा स्टिचिंग करायला जर कठीण जात असेल तर तुम्ही अशा पद्धतीने चॉकने सर्वात आधी मार्क करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला टिप टाकत घ्यायचा आहे. बघा, ज्याला सवय आहे त्याला व्यवस्थित जमतं ते कुठे किती कपडा सोडायचा आहे त्याला. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण इथे टिप टाकून घेऊयात. तर बघा, आपण इथे पूर्ण गळ्याला टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला हा गळा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. बघा, गळा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, पूर्ण गळ्याला एक एक दीड दीड एका एका अंतरावर, एका एका इंचाच्या अंतरावर आपल्याला पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने कट मारायची आहे. हे बघा, हे सेंटर बरोबर आपल्याला कटिंग करायचं आहे. आपली शिलाई कट होऊ द्यायची नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. बघा, जर तुमची शिलाई कटिंग जर झाली तर तुमची फिनिशिंग बिघडेल, म्हणजेच तुमचं तिथं तुम्ही ब्लाऊज फिनिशिंग टिप टाकताना तिथे उसवलेलं दिसेल, एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघा, आणि त्यानंतर आपलं अस्तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर आपल्याला 10 टिप टाकत घ्यायची आहे. बघा, अस्तरवर टिप टाकत घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. तर बघा, पूर्ण अस्तरवर आपण 10 टिप टाकत घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, अस्तर बघा तुमचं सहजच 10 टिप टाकल्यानंतर अस्तर असं आतमध्ये फोल्ड व्हायला मदत होते. बघा बघा, जर तुम्ही प्रेस केली तर तुम्हाला टिप सुद्धा इथे टाकायची गरज नाही. बघा, तरी सुद्धा आपण इथे फिनिशिंग टिप टाकून घेऊयात. म्हणजेच बघा, एक एक लाईन लक्षात ठेवून जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर मी गॅरंटी देते तुमचं ब्लाऊजला फिनिशिंग एकदम व्यवस्थितच येईल. म्हणजे जेवढं आपण काळजीपूर्वक ब्लाऊज शिवाल तेवढं तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल.
अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण इथे टीप टाकून घेऊयात. तर बघा आपण पूर्ण गळ्याला इथे फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा अशा पद्धतीने तुमचं पार्ट उलटा ठेवायचा आहे आणि सगळीकडून तुम्हाला अस्तर आणि मेन फॅब्रिकवर टीप टाकत घ्यायची आहे. बघा सुरुवात आपण शोल्डरपासून करूयात. बघा सगळीकडून अशा पद्धतीने पूर्ण मेन फॅब्रिक आणि अस्तर आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपण अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक पूर्ण याला जॉईन करून घेतलेला आहे आणि जो शिल्लक कपडा होता तो सुद्धा तिथे आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा आपल्याला समोरून हुकाय पट्टी करायची आहे या ब्लाऊजला, तर आपण हे मधोमध आपण अशा पद्धतीने ते सेंटरला कटिंग करून घेऊया. जर तुम्हाला पाठीमागून जर हुकाय पट्टी करायची असेल तर तुम्ही असं ठेवलं तरी चालेल आणि तुम्ही इथे कटोरी जॉईन केली तरी चालेल. चला तर आता आपण कटोरी कशा पद्धतीने जॉईन करायची आहे ते बघूयात. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे, आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. हे बघा मी उलटं ठेवत आहे हे, आणि आता हे बघा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे दोन्ही सुद्धा पार्ट. आता बघा याला काही, आता आपण या गळ्याला कशी फिनिशिंग दिलेली आहे, दाश टीप टाकलेली आहे हे टाक, तर आपल्याला कटोरीच्या पार्टला तसं करायची गरज नाही, कारण की बघा तो भाग सुद्धा आपला इथे जॉईन होतो, त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने फिनिशिंग वगैरे कटोरीला द्यायची गरज नाही. तर सर्वात आधी असं सरळ सरळ आपल्याला कटोरीचे भाग ठेवून घ्यायचे आहेत आणि बघा पूर्ण कटोरीला अशा पद्धतीने सगळीकडून आपल्याला टीप टाकत घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण कटोरी, दोन्ही सुद्धा कटोरी आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर बघा आपण इथे दोन्ही सुद्धा कटोरी अस्तर आणि मेन फॅब्रिक सगळीकडून जॉईन करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा कटोरी आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन झालेलं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला बेल्ट. तर बघा बेल्ट आपण अस्तर आणि असं समोरासमोर ठेवून घेतलेलं आहे. हे बघा मेन फॅब्रिक आपलं हे सरकी बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, असं खालून कडेने टिप टाकायची आहे. बघा मी आधी सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे अर्धा इंच टिप टाकायची नाही, दोन लाईनच टिप टाकायची आहे.
तर बघा त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा अस्तर अशा पद्धतीने पलटी करायचं आहे आणि अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही, अस्तरवरच टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण अस्तरवर टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तर असं आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. तर बघा आपण वरतून इथे फिनिशिंग टीप टाकत घेतलेली आहे. आता बघा आता काय करायचं आहे आपल्याला, बेल्ट सगळीकडून आपलं बेल्ट आणि अस्तर आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. सगळीकडून अशा पद्धतीने इकडून तिकडून टिपा टाकत घ्यायचे आहे. तर बघा आपण बेल्ट, अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतला आहे बेल्टला. आणि बघा आता तुम्हाला हे बघा आपण पूर्ण व्यवस्थित पद्धतीने एकदम झिरोपासून सुरुवात करून सांगितलेलं आहे. व्हिडिओ न स्किप करता फक्त शेवटपर्यंत बघा. हे बघा आपला फ्रंट पार्ट सगळं आपला आता जॉईन झालेला आहे. बघा आता घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागचा भाग. तर बघा हा आहे आपला पाठीमागचा पार्ट. तर बघा आपण हे बघा हे आहे आपल्या मेन फॅब्रिकची सरकी बाजू आणि त्याच्यावर आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला गळ्यावर टिपा टाकत पूर्ण गळ्याला टिप टाकत घ्यायची आहे आणि टिप आपल्याला सारखीच येऊ द्यायची आहे. सगळीकडून टिप आपल्याला सारखीच येऊ द्यायची आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. चला तर आपण पूर्ण गळ्याला टिप टाकून घेऊयात. तर बघा आपण इथे पूर्ण गळ्याला टिप टाकून घेतलेली आहे आणि बघा इथे सुद्धा खाली सुद्धा कमरेच्या इथे टिप टाकून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे तुम्हाला, ही जी शिल्लक कपडा आहे आपल्याला तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपण पूर्ण गळ्यावर टिपा टाकून घेतलेले आहेत. हे बघा पूर्ण गळा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे आणि बघा एक एक दीड दीड अंतरावर पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला हे बघा तुम्हाला अजून तो कट मारून घ्यायची आहे. बघा पूर्ण गळ्याला आपण इथे कट मारून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला ते सरकं भेटून जातं. तर बघा आपण आपलं मेन फॅब्रिक सरकं करून घेतलेलं आहे. आता टाकायची आहे तुम्हाला फिनिशिंग टिप. हे बघा गळ्याला फिनिशिंग टिप टाकताना हे बघा मी तुम्हाला आधीच एक ट्रिक सांगितलेली आहे. हे बघा हे कॉटनचं अस्तर आहे त्याच्यामुळे इथं जास्त प्रॉब्लेम येत नाही. जर तुमचं असं सिल्कीमध्ये साधं हे बघा हे असं साध्या पिसामध्ये जर अस्तर असेल तर तुम्हाला जास्त अडचण येईल. तर हे बघा सर्वात आधी आपण अशा पद्धतीने टिप टाकून घ्यायची आहे.
आणि काय करायचं आहे तुम्हाला हे बघा, आता तुम्हाला इथे अस्तर बाहेर दिसणार नाही, कारण की हे आहे आपलं कॉटनचं अस्तर आणि कॉटनचाच पीस आहे, त्याच्यामुळे इथे अडचण येणार नाही. तर तुमच्या केसेसमध्ये जर साधं पीस असले तर काय होऊ शकतं, तुमचं अस्तर आपल्या मेन फॅब्रिकच्या एक लाईन बाहेर येईल. तर तेव्हा काय करायचं आहे तुम्हाला, असं अस्तर आतमध्ये थोडंसं ओढायचं आहे आणि टीप टाकत घ्यायचं आहे. थोडंसं ओढतो, पूर्ण प्रोसेस त्याच पद्धतीने तुम्हाला इथे करत घ्यायची आहे. आपण इथे पूर्ण गळ्याला इथे फिनिशिंग टीप टाकत घेऊयात. तर बघा, आपण इथे गळ्यावर फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे आणि इथे खाली सुद्धा फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, अस्तर आणि मेन फॅब्रिकून आपल्याला सगळीकडून टिपा टाकून घ्यायचे आहे. तर बघा, आपण जो शिल्लक कपडा होता ते सुद्धा इथे कटिंग करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, टक्स तुम्हाला टाकायचा आहे. तर बघा, टक्स व्यवस्थित असं शोल्डरपासून कपडा ठेवायचा आहे आणि हे बघा, स्टकची उंची दोन्हीची बी सारखी आली पाहिजे. व्यवस्थित स्टक उंची हे बघा, एक स्टक टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित दुसरा टक्स टाकताना किती उंची आहे दुसऱ्या टक्सची ती मोजून घेऊन दुसरा टक्स सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचा. दोन्ही सुद्धा टक्स आपण टाकून घेऊयात. हे बघा, टक्स टाकताना सुरुवातीला इथे अर्धा इंच कपडा घ्यायचा आहे आपल्याला बघा. आणि बघा, उंची कुठपर्यंत घ्यायचा आहे तिथपर्यंत असा तिरपा टेप टक्स आणायचा आहे आपल्याला. बघा, हे बघा, इथे आपण अर्धा इंच कपडा घेतलेला आहे आणि हे बघा, अशा पद्धतीने कमी कमी कपडा ठेवत ठेवत आपण इथे जेवढा उंची हवा आहे तिथे आपण व्यवस्थित जॉईन करून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित शोल्डरपासून असं फोल्ड करायचं आणि कपडा पकडून खाली हे बघा टक्स दुसरा सुद्धा आपण इथे टक्स टाकून घेऊयात. अर्धा इंच कपडा सोडायचा आहे आणि हे बघा, या टक्सची उंची किती आहे व्यवस्थित असं मोजायचं आहे आणि मार्जिन करायचं आहे आणि आता त्याच पद्धतीने ते टक्स टाकून घ्यायचं आहे. तर बघा, हे आपलं पाठीमागच्या भागाचं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन झालेलं आहे. आपला आजचा पार्ट होता की आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कशा पद्धतीने जॉईन करायचं आहे याची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर मग तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा, ही आहे आपली कटोरी आणि हे आहे आपलं बाही. हे बघा, आपण पूर्ण आपला ब्लाऊज अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.